स्वागत आहे तुम्हा सर्वांचं mahi's kitchen recipeमध्ये. तर आज आपण चवीला भन्नाट लागणारी सुकट आणि वांग टाकून जबरदस्त अशी भाजी बनवणार आहे. ती सुकट मी निवडून घेतलेली आहे. तर त्यामध्ये आपण पाणी टाकूया. पाणी टाकून आपण थोडा वेळ भिजत ठेवूया. सुकट भिजते तोपर्यंत ते मी 3 वांगी घेतलेत. तर वांग्याचा देठ पूर्णपणे काढायचा नाही, अर्धा देठ कट करायचा आणि वांग अशा उभ्या वांग्याच्या स्लाइस करून घ्यायच्या. तर येथे मी वांग्याच्या स्लाइस केल्या. तर आपण पाण्यात वांग भिजायला ठेवूया मिठाच्या, तोपर्यंत म्हणजे वांग काळं पडणार नाही. गॅसवर कढई गरम करायला ठेवलेले आहे. त्यामध्ये आपण भिजत घातलेली सुकट टाकूया. फ्लेम मध्यम ठेवून आपल्याला ही सुकट भाजायची आहे. खरपूस अशी सुकट भाजून घ्यायची आहे. सुकट खरपूस भाजून झालेले आहे. सुकटमधील ओलसरपणा पूर्णपणे निघून गेलाय. तर आता आपण एका ताटामध्ये सुकट काढून घेऊया. कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवलं आहे. त्यामध्ये आपण बारीक चिरलेला कांदा टाकूया. लालसर होईपर्यंत आपण तेलामध्ये परतून घेऊया. तर कांदा लालसर झाला आहे, त्यामध्ये लगेचच आपण बारीक चिरलेले टोमॅटो टाकूया आणि टोमॅटो मस्त सॉफ्ट होईपर्यंत परतून घेऊया. आणि टोमॅटो तेलामध्ये मस्त मऊसूद परतलेला आहे. तर त्यामध्ये घरगुती काळा मसाला, कांदा मसाला, गरम मसाला आणि चवीपुरतं तुम्ही मीठ घेऊ शकता. तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तेल सुटेपर्यंत आपण परतून घेऊया. झाले तेल सुटेपर्यंत परतून झाले तर त्यामध्ये आपण काप केलेले वांगे टाकून घेऊया. काप तेलामध्ये मसाल्यामध्ये परतून घेऊया. त्यामध्ये 2-3 मिनिटांसाठी झाकण ठेवूया, म्हणजे वांग पटकन शिजलं जातं. 3 मिनटं झाले, आपण झाकण काढूया आणि वांग पुन्हा एकदा परतून घेऊया तेलामध्ये. लगेचच परतलेल्या वांग्यामध्ये सुकट टाकून मिक्स करूया. 2-3 मिनिटांसाठी झाकण ठेवूया, म्हणजे वांग आणि सुकट व्यवस्थित शिजलेलं जातं. पाहू शकता सुकट आणि वांग व्यवस्थित शिजलेलं आहे. तर वर आपण कोथिंबीर टाकूया, मिक्स करूया आणि आता गॅस बंद करूया. ला जबरदस्त आणि झटपट बनणारी वांग आणि सुकटीची भाजी तयार झालेली आहे. ही भाजी तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत खाऊ शकता. जर रेसिपी आवडली असेल तर प्लीज कमेंट करायला विसरू नका आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.